संपन्न. कळमनुरी येथील विश्रामगृहात शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक डॉक्टर संजय कछवे, हिंगोली लोकसभा समन्वयक यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक कळमनुरी येथील विश्रामगृहात नुकतीच घेण्यात आली असून या बैठकीत सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार हिंगोली लोकसभेचे समन्वयक डॉक्टर संजय कछवे यांची विविध विषयावर कार्यकर्त्यासोबत चर्चा करून कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. दरम्यान या बैठकीत माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, कृषी उत्पन्न बाजार सभापती मारोतराव खांडेकर, दिलीप घुगे, सोपान पाटील बोंडारे आदींनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीचे प्रास्ताविक हिंगोली तालुका प्रमुख आनंदराव जगताप व कळमनुरी तालुका प्रमुख सखाराम उबाळे यांनी केले. यावेळी मराठवाडा शेतकरी सेना अध्यक्ष वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, युवा जिल्हा प्रमुख शिवा शिंदे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, जिल्हा प्रवक्ता विठ्ठल चौतमल, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, उपजिल्हा संघटक शंकर घुगे, कळमनुरी विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत देशमुख, शहर प्रमुख संतोष सारडा, तालुका संघटक बाळासाहेब गावंडे, तालुका सचिव अमोल काळे, गुफरान कुरेशी, कांता पाटील, रुपेश सावंत, इम्रान पठाण, अथर पठाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुणानंद पतंगे यांनी केले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.